जत विधानसभेच्या मैदानात माजी आमदार विलासराव जगताप, रिपाईचे नेते माननीय संजय कांबळे व भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी इच्छुक असल्याने जत तालुक्यात विधानसभा निवडणुकीचे धुमशान रंगणार. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील दुष्काळी तालुका व सर्वात मोठा तालुका म्हणून ओळखला जातो. प्रत्येक विधानसभा निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. दर विधानसभेला कोणता नेता कोणत्या पक्षात असतो याची कोणतीही माहिती आचारसंहिता सुरू झाल्याशिवाय कळत नाही. यावेळी ही निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक होणार आहे. सध्या या तालुक्यात एक डझन उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. सध्या त्यांनी आपल्या परीने मतदाराशी संपर्क करताना दिसत आहेत. मात्र आता माजी आमदार विलासराव जगताप यांनी जत येथे झालेल्या एका कार्यक्रमात तालुक्यातील मतदारांनी ठरवल्यास आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शड्डू ठोकून उभे असल्याचे सांगितले. तर रिपाईचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते संजय कांबळे यांनीही विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांनीही विधानसभा निवडणुकीत लढवण्याची इच्छा व्यक्त केल्याने जत तालुक्यामध्ये आता चांगलीच रंगतदार होण्याची शक्यता आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. निवडणुका आले की या तालुक्याचे अनेक प्रश्न नेत्यांच्या पिशवीतून बाहेर येतात. निवडणुकीमध्ये जोरदार चर्चा होते. अनेक नेते सभेतून मोठमोठ्या घोषणा देतात. निवडणुका संपल्या की या प्रश्नांची फाईल पुन्हा एकदा बंद होते. पुन्हा ये रे माझ्या मागल्या याप्रमाणे पुन्हा जो तो नेता आपापल्या कामात मग्न होतो. पुन्हा नवीन निवडणुका, पुन्हा नवे प्रश्न, नवीन योजना याची चर्चा होताना दिसते. या निवडणुकीमध्ये सुद्धा यावेळी पुन्हा एकदा गेल्या अनेक वर्षापासून म्हैसाळ योजनेचा जो कळीचा मुद्दा आहे तो पुन्हा एकदा या निवडणुकीत चर्चेला येणार आहे व या मुद्द्यावरच येणारी विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी रंगणार आहे. जत तालुक्यामध्ये माजी आमदार विलासराव जगताप हे भाजपमधून आमदार झाले होते. 5 वर्षाच्या काळामध्ये जत तालुक्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे राबवली होती. मात्र भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांनी बंडखोरी केली. काँग्रेस पक्षाचे आमदार विक्रम सावंत यांनी त्यांचा पराभव केला होता. याची सल मात्र त्यांना गेले 5 वर्षे अजूनही आहे. गेल्या 5 वर्षात काँग्रेस पक्षाचे आमदार विक्रम सावंत यांनीही बऱ्यापैकी कामे केली आहेत. त्यामुळे यावर्षी निवडणूक ही चांगली रंगतदार होणार आहे. नुकत्याच जत येथे झालेल्या एका कार्यक्रमात माजी आमदार विलासराव जगताप यांचे जोरदार भाषण रंगले. या भाषणात त्यांनी जत तालुक्यातील जनतेने ठरवल्यास आपण ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शड्डू ठोकू असा इशारा दिला आहे. त्यामुळे विलासराव जगताप यांनी निवडणूक लढण्याचे जाहीर केल्यानंतर सध्या गावोगावी याची जोरदार चर्चा रंगताना दिसत आहे. तत्पूर्वी त्यांनी एका खाजगी सर्वेही तालुक्यामध्ये केला असून निवडणुकीला उभारल्यास कितपत यश येईल असा सर्वे त्यांनी केलेला आहे. तो सर्वे त्यांना सध्या प्राप्त झाला आहे. मात्र तो सध्या सर्वे अद्याप गुलदस्त्यात आहे. त्यामुळे माजी आमदार विलासराव जगताप हे निवडणूक लढवणार आहेत हे सध्या तरी सिद्ध झाले असून त्यांनी सध्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीला सुरुवात केलेली आहे. एकंदरीत जत तालुक्यामध्ये बाकीच्या उमेदवाराबरोबर विलासराव जगताप यांनीही आपली इच्छा व्यक्त केल्याने अनेक उमेदवारांमध्ये चांगली चलबिचल होताना दिसत आहे. तर इकडे रिपाईचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते संजय कांबळे हे गेल्या 35 वर्षापासून जत तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. रिपाईच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रश्नावरती आंदोलने घेण्याचा त्यांचा मोठा हातखंडा आहे. आतापर्यंत हजारो आंदोलन त्यांनी घेतलेले आहेत, ती यशस्वी केलेले आहेत. जत तालुक्यामध्ये बाकीच्या पक्षापेक्षा सर्वाधिक आंदोलन घेणारे नेते म्हणून त्यांची जत तालुक्यामध्ये ओळख आहे. सर्वसामान्याचा नेता म्हणून त्यांना सर्वत्र अनेक लोक ओळखले जातात. नुकतीच त्यांनी जत येथे रिपाई कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी सर्वच कार्यकर्त्यांनी त्यांना विधानसभा निवडणूक लढवावी अशी जोरदार मागणी केली होती. त्यामुळे त्यांनीही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे जत तालुक्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये संजय कांबळे यांच्यासारखं एक व्यक्तिमत्व, एक संघर्ष करणारं वादळी व्यक्तिमत्व पुढे आल्याने याची जोरदार चर्चा तालुक्यात होताना दिसत आहे. गतवेळच्या निवडणुकीत भाजपचे ज्येष्ठ नेते रवींद्र आरळी यांनी बंडखोरी केली होती. त्यांना राष्ट्रवादी भाजपमधील काही नेत्यांनी उघड पाठिंबा देऊन त्यांचा जोरदार प्रचार केला होता. मात्र त्यांचा पराभव झाला. त्यानंतर गेल्या 2 ते 3 वर्षापासून ते पुन्हा एकदा सक्रिय झालेले आहेत. भाजपने त्यांना केंद्रीय सिमेंट संचालकपदी त्यांची निवड केली आहे. त्यामुळे गेल्या 4 महिन्यापासून ते पुन्हा एकदा जोरदार सक्रिय झालेले आहेत. जत विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने उमेदवारी दिल्यास आपण ही निवडणूक लढवू असा मानस त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याकडे व्यक्त केला आहे. त्यामुळे डॉक्टर रवींद्र आरळी हे विधानसभा निवडणूक लढविणार हे निश्चित असले तरी सध्या भाजपमध्ये अनेक नेते निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे कोणाला उमेदवारी मिळणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागलेले आहे. सध्या भाजपमध्ये भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी जत तालुक्यामध्ये नुकतीच जोरदार रॅली घेऊन एक वातावरण निर्मिती केलेली आहे. आमदार गोपीचंद पडळकर, प्रकाश जमदाडे यांनी उमेदवारीची मागणी केली आहे. तर राष्ट्रवादीकडून अमोल डफळे यांनी उमेदवारीची मागणी केली आहे. अपक्ष म्हणून प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी प्रचाराचा धडाका सध्या तालुक्यात सुरू केला आहे. अपक्ष म्हणून विक्रम ढोणे, दिनकर पतंगे यांनी प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. वंचित बहुजन आघाडीकडून विठ्ठल पुजारी यांनी उमेदवारीची मागणी केली आहे. आपण निवडणूक लढणार असल्याचे सांगत असले तरी जत तालुक्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जत तालुक्याच्या राजकीय व सामाजिक पटलावरती गेल्या 40 वर्षापासून माजी आमदार विलासराव जगताप हे अधिराज्य करत आहेत. जगताप हे विधानसभा निवडणूक लढविणार का स्वतःच्या एखाद्या उमेदवार उभा करून त्यांना पाठिंबा देणार, त्यांचा प्रचार करणार हे सध्या तरी सांगता येत नसले तरी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी शड्डू ठोकण्याची भाषा केल्याने जत तालुक्याच्या विधानसभा निवडणुकीच्या राजकारणामध्ये मात्र विधानसभा निवडणुकीचे जोरदार वारे सर्वत्र घुमू लागले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.